श्री swamisamarth. आज मी तुम्हाला कुलदेवी आणि कुलदेवतेला प्रसन्न करण्याचे असे 5 उपाय तुम्हाला सांगण्यास जात आहे, जे की खूपच साधे सोपे जागृत व सिद्ध उपाय आहेत. ज्यांना आपल्या घराच्या कुलदेवतेविषयी माहिती आहे त्या लोकांसाठी हे उपाय आहेत आणि ज्यांना कुलदेवतेविषयी माहिती नसेल तेही या उपायांना करून आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेला जागृत करून प्रसन्न करू शकतात. तर कोणते आहेत ते उपाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच कमेंटमध्ये तुमची कोणती कुलदेवी आहे ते नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. काही वेळा होते काय की आपली जी वडीलधारी माणसं असतात तेही आपल्या कुलदेवीची पूजा करत नाहीत, त्यांची सेवा करत नाहीत, ज्या कारणामुळे आपल्यालाही हे माहीत नसते की आपल्या घराची कुलदेवी व कुलदेवता कोण आहे. मित्रांनो, कुलदेवी आणि कुलदेवता आपल्या घराची देवता असते, जिला पिढ्यानपिढ्या आपल्या घरी पूजले जात असते. जेव्हा आपण त्यांचे नाव घेण्यास विसरून जातो, त्यांची सेवा पूजा अर्चा करण्यास, त्यांना भोग दाखवण्यास विसरून जातो, जेव्हा आपण त्यांच्या सिद्धस्थानी जाण्याचे विसरून जातो तेव्हा ते क्रोधित होतात, आपल्यावर कोपले जातात, ज्याने ते आपल्या घरातून निघून जातात आणि मग त्यामुळे आपल्या घरावर त्यांचा वास राहत नाही, त्यांची कृपा होत नाही. या कारणामुळे होते काय की आपल्या घराचे सुरक्षा कवच भंग पावते, जे की आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीत वसलेले असते ते तुटले जाते, जे की आपल्या घराच्या कुलदेवी व कुलदेवतेचे स्थान असते. आणि जेव्हा पण कोणती नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते किंवा मग दरिद्रता आपल्या घरामध्ये प्रवेश करते, अनेक आजार पण आपल्या घरात प्रवेश करतात, तेव्हा या अगदी बिना रोकटोकपणे आपल्या घरात घुसून जातात. तर मित्रांनो, काहीशा अशाच प्रकारचे होते, जसे की कोणाच्या घराच्या चौकटीत जर रोखण्यासाठी कोणता दरवाजाच किंवा बंधनच नसेल तर कोणीही आपल्या घरात ये जा करू शकते, अशाच प्रकारचे हे असते. तर जेव्हा घराची कुलदेवता नाराज होते, जेव्हा त्यांचे वास्तव्य आपल्या घरात राहत नाही, त्यावेळी या गोष्टी घडत असतात. पण मित्रांनो, असे खास उपाय मी आपणास येथे सांगण्यास जात आहे की जे तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण आहेत. जर तुम्ही या उपाय करता तर निश्चित रूपाने तुमची कुलदेवी आणि कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न होतातच आणि जागृत अवस्थेतही तुमच्यासोबत नेहमी राहतात. सर्वात प्रथम जर तुम्ही कोणती साधना करता, कोणती पूजा अर्चा करता तर तुमच्या कुलदेवी आणि कुलदेवतेची करा. अगदी तुमच्या इष्टदेवतेच्या ही पहिली यांची पूजा करा.
कारण मित्रांनो, जर हे प्रसन्न झाले तर इतर देवता किंवा मग तुमची जी इष्टदेवता जी आहे ती स्वतः प्रसन्न होईल तुमच्या अगदी थोड्याशा पूजेने. दुसरी गोष्ट ही की कुलदेवी आणि कुलदेवतेच्या साधनेसाठी पूजेसाठी कोणत्याही गुरुची आवश्यकता नाही आणि नाही कोणत्या सुरक्षा चक्राची आवश्यकता असते. फक्त थोड्याशा पूजेने तुमची जी कुलदेवता असते ती प्रसन्न होऊन जाते आणि तुमच्या पुढे येणारा जो मार्ग आहे तो तुम्हाला दाखवण्यास, तुमच्यासाठी मार्ग मोकळा करण्यास सुरुवात करते. जसे की तुमच्या घरात बरकत येते, आजारांना पळवून लावणे, घरात सुख शांती राहणे, पती पत्नीमधील आपापसातील प्रेम वाढवणे, घरात एकतेचे वातावरण निर्माण करणे, त्याचबरोबर घरातील सदस्यांकडून योग्य व अचूक निर्णय घेतले जाणे, हे सर्व कार्य जे आहे ते आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेच्या कृपेने होत असतात. तर तुम्हाला इथे मी सांगू इच्छिते की असे कोणते सोपे 5 उपाय आहेत, तर यात लक्ष देऊन ऐका. माहिती फारच सुंदर आहे. सर्वात पहिला उपाय आहे त्यास तुम्ही ध्यान देऊन ऐका. मित्रांनो, जेव्हा तुम्ही घरात चपाती भाकरी बनवता तर त्यातील सर्वात पहिली जी बनते ती कुलदेवतेच्या नावाने नक्कीच बाजूला करा. जर तुमच्या घरामध्ये कुलदेवी आणि कुलदेवता दोन्ही आहे तर पहिल्या 2 चपात्या तुम्ही नक्कीच त्यांच्या नावाने काढाव्यात. एक कुलदेवतेच्या नावाने आणि दुसरी कुलदेवाच्या नावाने. आणि त्यावर अगदी थोडासा गुळाचा एक छोटासा तुकडा त्यावर तुम्ही ठेवून द्यायचा आहे आणि आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या कुलदेवतेचे स्मरण करा. आणि तुम्हाला जर तुमची कुलदेवता माहीत नसेल तर तुम्हाला हे बोलायचं आहे की हे माझ्या घराची कुलदेवी कुलदेवता, तुम्ही जे पण आहात, मी तर अज्ञानरूपी बाळ आहे, मला तुमच्याविषयी माहीत नाही. ही पहिली चपाती तुमच्या नावाची आहे, कृपया याचा स्वीकार करा आणि प्रसन्न व्हा. आणि मग ही जी चपाती तुम्ही काढाल तिला एका स्वच्छ ठिकाणी ठेवा किंवा मग घराच्या मंदिराच्या बाजूला ठेवा, पण स्वच्छ ठिकाणी ठेवायची आहे. आणि मग त्या चपातीस थोडा वेळ तिथे ठेवल्यानंतर म्हणजे अर्धा एक तासाच्या नंतर कोणत्याही गायीला त्या चपातीला तुम्हाला भरवायचे आहे. हा झाला पहिला उपाय. हा तुम्ही पहिला उपाय नक्कीच करायचा आहे. पुढील उपाय हा आहे की जेव्हा पण तुमचा पगार येईल, कोणती मिळकत घरात येईल, मग जे पण तुम्ही कमवीत असाल, यामध्ये तुमचे स्वतःचे कोणते व्यवसाय धंद्याचे काम असेल, तुम्ही कोणती नोकरी करत असाल, असे कोणतेही काम तुम्ही करत असाल तर जे पैसे येतात तुमच्या हातात त्यापैकी काही हिस्सा जो आहे तो अवश्य न चुकता तुमच्या कुलदेवतेच्या नावाने तुम्हाला बाजूला काढायला पाहिजे.
आता मानत चला की जर तुम्ही 10,000 कमवता तर 10,000मधून मग जरी तुम्ही 10 रुपये बाजूला काढता, 100 रुपये बाजूला काढता, हे तुमच्या इच्छेवर अवलंबून आहे. आणि होते काय की जेव्हा आपण त्यांच्या नावाने पैसे बाजूला काढू लागतो तेव्हा मानून चला की 10 रुपये आपण काढतो तर ती आपली कुलदेवी कुलदेवता आपल्याशी 100 रुपयाच्या बरकतीसाठी स्वतःहून पुढे येतात, आपणास आपल्या बरकतीसाठी मार्ग खोलून देतात. आपली कुलदेवी कुलदेवता 100 रुपये तुमच्या जोडीत देईल. 100 काढला तर 1000 रुपये ते तुमच्या जोडीत देतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला पैसे जे आहेत त्यांच्या नावाने ते बाजूला करायचे आहेत. तर ते पैसे जेव्हा तुम्ही बाजूला करता तेव्हा ते कोणत्या जमापेटीत साठवायचे आहे आणि हे पैसे तुम्हाला चुकूनही खर्च करायचे नाहीत. तर हे जे पैसे आहेत जेव्हा वेळ येईल तुम्ही त्यांच्या नावाने कोणते जागरण करू शकता, भजन कीर्तन करू शकता, कोणत्या भंडार प्रसाद स्वरूपात करू शकता. आणि यामध्ये एक महत्त्वाच्या गोष्टीचे ध्यान ठेवा मित्रांनो, जेव्हा तुम्ही असे काही कराल तेव्हा त्या पैशात आपल्याकडून अधिक पैसे मिसळून तो खर्च करा किंवा मग त्यांच्या सिद्धस्थानी तुम्ही जात असाल तर त्यांच्या दानपेटीत त्यांना दान करा किंवा त्या मंदिरात जाऊन त्यांच्या नावाने भोग प्रसाद बनवून तेथील उपस्थित लोकांना ते भोजन खाऊ घालायचे आहेत. तर तिसरा उपाय हा आहे की कुलदेवी आणि कुलदेवतेच्या सिद्धस्थानी जाऊन तुम्हाला तेथे आपले डोके टेकून नतमस्तक व्हायचे आहेत. त्यांची जी पूजा अर्चा सेवा आहे ती तुम्हाला अगदी मन लावून करायची आहे. जर तुम्ही त्यांच्या सिद्धस्थानी जात नसाल आणि त्यांचे दर्शन घेत नसाल तर त्यांची कृपा लवकर होत नाही, या गोष्टीचे ध्यान ठेवा मित्रांनो. मग जरी तुम्ही वर्षातून एकदा जा किंवा अनेकदा जा, पण त्यांचे दर्शन घेणे हे मात्र अनिवार्य आहे. वर्षातून किती वेळा दर्शनास जायचे ही तुमची इच्छा आहे, पण जाणे हे आवश्यक आहे. तर चौथा उपाय हा आहे, असा कोणताही एक दिवस तुम्ही निश्चित करा की ज्या दिवशी तुम्ही आपल्या कुलदेवी कुलदेवतेचा भोग प्रसाद लावू शकता. जसा कोणी 5 लाडूंचा भोग प्रसाद ठेवू शकतो तर कोणी सफेद मिठाईचा अथवा कोणत्या अन्नपदार्थाचा. मग हा महिन्यातून एकदा तुम्ही निश्चित केलेल्या दिवशी किंवा मग तुमच्या कुलदेवतेच्या वारानुसार अगदी न चुकता कमीत कमी महिन्यातून एकदा हा भोग प्रसाद तुम्हाला त्यांना दाखवायचाच आहे. मग तुम्हाला आपोआपच फरक पाहण्यास मिळेल जेव्हा तुम्ही या विधीला अंमलात आणण्यास सुरुवात कराल. पुढील पाचवा आणि शेवटचा उपाय मी आपणास सांगू इच्छिते तो असा आहे की त्यांच्या नावाने दिवा लावणे.
फक्त त्यांच्या नावाने दिवा लावताना जर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या वरच्या बाजूवर अशी कोणती जागा तुम्ही बनवली असेल जेथे की तुम्ही तो दिवा ठेवू शकत असाल किंवा लोक तर बनवतात अशा गोष्टी किंवा मग काही असा काचेचा बॉक्स किंवा मातीचे लटकणारे कोणते कोरीव नक्षीदार भांडे तुमच्या घराच्या चौकटीच्या बाहेरील उजव्या बाजूस लटकवलेले असेल तर तेथे तुम्ही त्यांच्या नावाने पेटवलेला दिवा ठेवू शकता. आणि जर तुम्ही असे करू शकत नसाल तर तुमच्या घराच्या मंदिरामध्ये किंवा त्याच्या बाजूस त्यांच्या नावाने दिवा लावू शकता. आणि मग तुम्हीच पाहाल, जर या 5 उपायांना तुम्ही करता तर तुम्हाला कळत नकळत खूपच लवकर त्या सर्व गोष्टी पाहण्यास मिळतील ज्या की तुम्ही खूप साऱ्या कामांना केल्याच्या नंतरही तुम्हाला आजपर्यंत प्राप्त झालेले नसते. म्हणजे थोडक्यात काय की मित्रांनो, तुमच्या घरातील जे बदल आहेत, तुमच्या घराच्या व्यवहारातील जे बदल आहेत आणि त्याचबरोबर तुमच्या कामधंद्यातील जे होणारे बदल आहेत त्या सर्व बदलांना पाहण्याची संधी तुम्हाला मिळेल की हे कसे काय घडून आलेले आहे आमच्यासोबत. मित्रांनो, काही वेळा तर तुम्हाला एवढे हैराण करून सोडवणारे चमत्कार बदल पाहण्यास मिळतील की तुम्हाला हे माहीतसुद्धा पडणार नाही की मी तर याचा विचारसुद्धा केलेला होत नव्हता आणि हे माझ्यासोबत आज माझ्यासमोर घडूनही आलेले आहे किंवा ते काम पूर्णही झालेले आहे. मी तर याची मनात इच्छा करत होतो की हे सगळं माझ्याजवळ असावे आणि आता ते बस माझ्याजवळच आहे, आजही आहे. बस अशाच प्रकारचे चमत्कार तुम्हाला पाहण्यास मिळतील. या 5 उपायांना तुम्ही जेव्हा अंमलात आणण्यास सुरुवात कराल मित्रांनो, या गोष्टींना हलक्यात घेऊ नका किंवा दुर्लक्षितही करू नका. आज अशी बरीचशी अशी लोक पाहिलेली आहेत की ते अशाच प्रकारच्या कुलदेवतेंच्या उपायांना नियमितपणे न चुकता आवडीने करून आज ते त्यांच्या आयुष्यात त्यांच्या कुलदेवतेच्या कृपा आशीर्वादाने त्यांचे देवता त्यांच्यावर प्रसन्न असून ते खूपच आनंदी व सुखी जीवन जगत आहेत. तर तुम्हीही या उपायांना करण्यास आजच सुरुवात करा आणि आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेस जागृत करून तुमच्यावर प्रसन्न करून घ्या. तसेच तुमच्या कुलदेवतेचा कोणता वार आहे त्या वारांना तुम्ही उपवास देखील करू शकता. जर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा वार माहीत नसेल तर मंगळवार हा वार पकडून तुम्ही त्या वाराला कुलदेवतेचा वार म्हणून उपवासही करू शकता. हा उपाय केल्यानेही तुमच्यावर कुलदेवता ही प्रसन्न नक्कीच होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव.